नांदेड येथील नवीन ज्योत महिला ग्रुपची मदत, गरजूंनी साजरी केली दिवाळी. आपण आपले कर्तव्य पार पाडत असताना समाजासाठी काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूने प्रेरित होऊन नांदेड शहरातील गृहिणींनी स्थापन केलेला नवीन ज्योत महिला ग्रुपतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीनिमित्त गरजूंना मदतीचा हात पुढे करण्यात आलाय. गटातील सदस्य अश्विनी गिरी, उषा गेनवाड, उषा बेंडे, नीलावती हरबळकर, सुवर्णा नुमुलवार, अनुसया शहाणे, शैलजा झेंडे, धनश्री वाघमारे, दीपाली रायवार, स्नेहल वसमते या महिलांनी गेल्या बारा वर्षापासून ग्रामीण भागातील अडचणीत सापडलेल्या कुटुंबांना अन्नधान्य, कपडे, दिवाळी फराळ देऊन त्यांची दिवाळी साजरी करण्याची सामाजिक बांधिलकी जपली आहे. यंदाही सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे पळसेकर, प्रभाकर दहीभाते आणि महेंद्र धोंडगे यांनी हदगाव तालुक्यातील बरडशेवाळा, पळसा, शिबदरा येथील अनाथ, अपंग आणि वयोवृद्ध गरजू कुटुंबांची माहिती नवजीवन ग्रुपला दिली. त्यानंतर या ग्रुपने दिवाळीच्या अगोदरच बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी बरडशेवाळा येथील हनुमान मंदिरात गहू, तांदूळ पन्नास किलो, किराणा साहित्य तसेच कपडे आणि दिवाळी फराळ वाटप करून गरजूंना आनंदाची दिवाळी साजरी करून दिली आहे. या मदतीमुळे सर्व कुटुंबीय भावनिक होत आनंदाने भारावून गेलेत. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय गिली गिरी, पोलीस पोलीस पाटील दत्तात्रय म्हस्के, संताजीराव वटाणे, सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमडगे पळसेकर, पत्रकार संदीप तुपकरी, रिपब्लिकन सेवा हदगाव तालुका अध्यक्ष महेंद्र धोंगडे, भगवान कदम वाळकीकर, गजानन सूर्यवंशी, गणेश जमदाडे तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड हदगाव.
मी पहिल्यांदा हे सांगेल की हा ग्रुप मी कसा तयार केला. अं, ढवळ्या तालुक्यामध्ये एक गाव होतं असंच, तर तिथे हेडलाईन आली होती. माझी मुलगी छोटी दहावीला असताना आभाळ फाटलं तर तिथे ठिगळ लावायचं तरी कुठे. तिचा दुसऱ्या दिवशी बर्थडे होता. मला असं डोक्यात आलं की आपण हिचा बर्थडे साजरा घरी करतो, आपण एवढा खर्च करतो एक दोन हजार रुपये, हेच आपण जर तिथे जाऊन केला तर. मग तिथे मी सकाळ कार्यालय भेट दिली आणि पत्रकाराशी चर्चा केली आणि ते म्हणत होते की आम्ही तिथे येऊन तुम्हाला हे करू का? मी म्हटलं, नाही, मला तिथे यायचं तुमचं घर बघायला. तर मी माझी दहावीची मुलगी आणि एक माझ्या बहिणीच्या मुलाला घेऊन स्वतः गाडीवर जाऊन ते गाव बघितलं, तिथं खरेदी केली. असं एवढी माझी परिस्थिती, मी काय एवढी श्रीमंत नाहीये, पण माझ्या जेवढं अं, करता येईल तेवढं मी केलं. तेव्हा मी, मला वाटते पंधरा वर्षाच्या वर झाली असतील, तर तेव्हा मी तीन साडेतीन हजाराची मदत केली होती, धान्य, कपडे. तर अक्षरशः तिथं दुसऱ्या दिवशी पेपरला फोटो, सर्व हेडलाईन आली आमची, खूपच छान. आणि एवढ्यांची फोन सुरू झाले की ताई तुमचा आम्हाला सत्कार करायचा बोलून. म्हणलं माझा नका सत्कार करू, मी असंच केलेलं आहे. मग अशामुळे मला एवढं हे झालं की मग मी ग्रुप वाढवत वाढवत गेला. ज्याला विचारलं की ते हो म्हणे खूप चांगलं वाटतंय हे, त्याच्यामुळे मला हे ग्रुप आज तयार केलेलं आहे.
आज जे मदत देण्यात आली त्या ग्रुपचं नाव काय?
अं, ह्या ग्रुपचं नाव नव चैतन्य आधी ठेवलं होतं, पण आता नवज्योत बदलून ठेवलं.
दीपावली निमित्ताने आम्हाला पत्रकार भाऊनी, माझ्या भावाने इकडच्या एरियाची माहिती घेतली आणि आम्हाला पत्रकार भाऊनी सांगितलं की अशी अशी खूप परिस्थिती नाजूक आहे. मग त्याच्या निमित्तानं आम्ही कपडे, ज्वारी, गहू, तांदूळ आणि फराळाचं हे आम्हाला त्यांना दिलो होतो आम्ही सगळ्यांनी मिळून.